शाळांमध्ये स्पर्धात्मक वातावरण निर्माण होऊन विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा तसेच आनंददायी आणि प्रेरणादायी वातावरण मिळावे म्हणून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राबविले जात असून त्याचेच औचित्य साधत धुळे येथील Young Boys Educational and Industrial Circle संचलित मोहम्मदिया बॉईज उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स येथे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे यांनी विद्यार्थ्यांसाठी दिलेल्या महापुरुषांचा वारसा लाभलेला हा देश कष्टकऱ्यांनी, शेतकऱ्यांनी, बुद्धिवंतांनी आणि विचारवंतांनी घडवला आहे. चांद्रयान तीन मोहिमेच्या यशाने भारताचे नाव आता अंतराळवरही सुवर्ण अक्षरांनी कोरले गेले असा संदेश संदेश पत्रिकेत दिला गेला आहे. म्हणून शाळा स्तरावर सर्व विद्यार्थी व शिक्षकांना संदेश पत्रिका देऊन त्याचे सामूहिक वाचन करत महावाचन महोत्सव उपक्रम राबविला गेला.